भेदणारी लढत पाहायला मिळते. आतापर्यंत तीन गुलालाचे मानकरी आपल्याला पाहायला मिळाले. चौथा पेंडिंग आहे आणि पाचवा सुटला. सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा सुंदर अशा गाड्या बसतात. एकूण सात गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. एकाने दुसऱ्याचा मात्र केलं, लाभ मात्र तिसऱ्याचा केला आणि दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल सुंदर भोंडा आणि आड्याल लक्ष आणि पाखऱ्याचं निर्विवाद वर्चस्व. माग गाडी आली, गाडी लक्ष ठेवा. पुढल्या गाड्या बघताय तसं धुळ्यात माग गाड्यात मागल्या गाड्या लक्ष असू द्या.
बापू, आता खालची संपली का?
दोन आहेत अजून दोन.
बर, आपल्याकडे लाईटची व्यवस्था नाही.
होतोय होतोय.
ओके तात्या, ओके बापू.
सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजान सेवळे हडपसर रीया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चोळा ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.